माता भगिनींना, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनी जे आहेत तर सर्वांना निवेदन आहे की त्यांनी हा व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा. तर अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत तर महिलांना मित्रांनो मुख्यमंत्री साहेबांनी नवीन निर्णय घेतलेला आहे की त्यांना 4000 रुपये तुम्हाला हप्ता मिळणार आहे आता याच्यानंतर. तर काय आहे नवीन अपडेट, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर मित्रांनो अतिशय महत्त्वाची माहिती आहे. आणि बघा, मागील महिन्यात ज्या महिला होत्या तर त्यांना 3000 रुपये जमा झालेले आहेत. ठीक आहे, तर 3000 रुपये त्यांना जमा झालेले आहेत बँक खात्यामध्ये. तर त्यांना आता बाकी महिला ज्या आहेत त्यांनी ऑगस्टनंतर फॉर्म भरलेला आहे, ऑगस्ट 15 ऑगस्ट 16 ऑगस्टला, तर त्यांना 4500 रुपये या महिन्यात मिळणार आहे. ठीक आहे, तर संपूर्ण माहिती जी आहे ते माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही अतिशय महत्त्वाचा असणार आहे. त्या दृष्टीने तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, अतिशय इम्पॉर्टंट अशी अपडेट आहे. तर काय आहे संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, फर्स्ट टाईम व्हिडिओ बघत असाल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही इथं आता तर बघू शकता की माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत योजनेचा हप्ता आता 4000 रुपये होणार. तर कधीपासून होणार जाणून घ्या संपूर्ण माहिती. तर बघू शकता की माझी योजना जी आहे माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत महाराष्ट्र शासनाने एकनाथ शिंदे साहेबांनी बघा हा निर्णय घेतलेला आहे. तर यांच्याकडून महाराष्ट्रात सुरू असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पैसे 17 ऑगस्टला पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे बघा अशा एक अतिशय मोठी बातमी समोर आलेली आहे की ती म्हणजे लाडकी बहीण योजनेचा हप्ता 4000 रुपये होण्याबद्दल, त्याबद्दल अधिक माहिती बघूया आपण. तर बघा, महाराष्ट्र शासनाच्या माझी लाडकी बहीण योजनेवरून सध्या सत्ताधारी आणि विरोधक यांच्यामध्ये चांगलीच जुंपली आहे. सत्ताधाऱ्यांनी फक्त निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही योजना सुरू केली व टीका विरोधक करत आहेत. लाडकी बहीण योजना बंद पाडणार अशी लाडकी बहीण योजना जास्त दिवस चालणार नाही, निवडणूक होईपर्यंत लाडकी बहीण योजनेचे हप्ते देतील अशा टीका विरोधकांकडून होत असल्या अशात ही लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यांबद्दल एक अतिशय मोठी बातमी समोर आली, ती म्हणजे लाडक्या बहिणींना योजनेचा हप्ता 4000 रुपये होणार आहे. सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे आणि सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. बघा, 4000 रुपये तुम्हाला हप्ता मिळणार आहे. तर अशी ही अपडेट आहे. तर बघून घ्या की जे सूत्र आहेत, विश्वसनीय सूत्रांद्वारे आपल्याला माहितीच्या निवडणुकीच्या पूर्वी पार्श्वभूमीवर लाडकी बहीण योजना सुरू केल्याचा प्रभाव महायुती सरकारमध्ये सध्या एक मोठ्या पदावर असणाऱ्या नेत्याने सांगितले की विरोधक काहीही टीका करू देत, राज्यातील आमच्या भगिनींना आरोग्य आणि त्यांच्या मूलभूत गरजा पूर्ण होण्यासाठी आम्ही त्यांना आर्थिक मदत मिळावी यासाठी आम्ही ही योजना सुरू केली आहे. कल्याणकारी नवीन योजना सुरू असून महाराष्ट्राचा विकास करणं हेच आमचं सरकारचं काम आहे. आणि विरोधक म्हणतायत की निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लाडकी बहीण योजना सुरू केली म्हणजे आम्ही केलं म्हणून ओरडताय आणि सुरू केली नसती तर आज हे महायुती सरकार कायम का केलं नाही.
म्हणून ओरडत असते. पण आमची बघू शकता की आमची जी लाडकी बहीण योजना आहे या योजनेबद्दल आम्हाला तरी योजना बंद पडायचा तर विषय सोडा, महिलांच्या मूलभूत गरजा लक्षात घेता दर महिन्याला आम्ही 1500 रुपये ही रक्कम आहे. आमच्यानं लक्षात आलं आहे की आम्ही त्याबद्दल किमान 4000 रुपये हप्ता करण्याबाबत आमची चर्चा सध्या सुरू झालो आहे. बघा, 4000 रुपये हप्ता तुम्हाला महिन्याला मिळणार आहे. तर बघू शकता की किती मोठा निर्णय आहे शासनाचा हा आणि चांगला निर्णय आहे. तर यावर शिक्कामोर्तब होऊन शासन निर्णय कधी जारी होईल याबाबत अद्याप ठोस माहिती मिळाली नाही. त्यामुळे सध्या स्थितीत 17 ऑगस्टला सरकारकडून महाराष्ट्रातील पात्र महिलांच्या बँक खात्यात जुलै आणि ऑगस्ट दोन्ही महिन्यांचे मिळून एकत्रित 3000 रुपये जमा करण्यात येणार आहेत. जर तुम्ही अजून लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केलेला नसेल तर 31 ऑगस्टपर्यंत तुम्ही करू शकता अर्ज. तर अजून तुम्हाला 4-5 दिवस आहेत. तर सर्व लाडकी बहिणींना बघू शकता तुम्ही अतिशय महत्त्वाची माहिती शिंदे सरकारने दिलेली आहे, शासनाने दिलेली आहे. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही रेग्युलर बघत चला. लाडकी बहीण योजनेसंदर्भात अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत, लेटेस्ट अपडेट जे आहे, लेटेस्ट न्यूज तुमच्यापर्यंत आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचत असतो. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला आणि तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. काहींचे फॉर्म डिसअप्रूव्ह आहे, काही बहिणींचे, काही माता भगिनींचे फॉर्म डिसअप्रूव्ह झाले आहेत, काहींचे अप्रूव्हल झालेले आहेत. तर त्यांनी पण टेन्शन घेऊ नका. तर सर्वांना हे 31 ऑगस्टनंतर पैसे मिळणारच आहेत. त्यामुळे बघू शकता की भरपूर महिलांना ह्या अडीअडचणी येत आहेत, ॲप्रुव्हल डिसअप्रुव्हल. तर सर्व माता भगिनींना निवेदन आहे की त्यांनी हा व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की बघा. तर बघू शकता ही सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे लाडकी बहीण योजनेअंतर्गत. महाराष्ट्र शासनाचा हा मोठा निर्णय आहे आणि 4000 रुपये हप्ता तुम्हाला मिळणार आहे. बघा, 4000 रुपये तर सोपी गोष्ट नाही मित्रांनो, ही 4000 रुपये हप्ता देणं म्हणजे लाडक्या बहिणींना. तर ही सर्वात मोठी शिंदे साहेबांनी ही सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, सर्वात मोठी बिग अपडेट आता समोर आलेली आहे. तर अशाच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.